ॲडव्होकेट गोवाल पाडवी साहेब, या नंदुरबार जिल्हा जे एकदम म्हणजे खूप भारी रीती की आमापेक्षा काँग्रेस पक्षा म्हणजे जे धुरा सा कार्याध्यक्ष म्हणून धुरा सांभाळी रिया की आम्हा मार्गदर्शक आदरणीय दिलीप नाईक साहेब, या व्यासपीठावर उपस्थित माजी सभापती साहेब भाई, नवापूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष जालमसिंग दादा, आर सी दादा, रायसेठ लामू अण्णा, बोठातील व्यासपीठावर नावे लेवणू सारखा बोठाच काँग्रेस पक्षा बोठाच पदाधिकारी, जिल्हा पर माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सन्माननीय सदस्य आणि तालुका आल्लाल बोठा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा बोठाच काँग्रेस प्रेमी. तुम्हाला बोठान मालूमच आहे की गेल्या पाच सहा वर्षा म्हणजे आपण ही आम्ही वे परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी पाच वर्षा वेगळी तरी सुद्धा महानगरपालिका निवडणुका वेरी, जिल्हा परिषद निवडणुका वे वेरी हे काय वे येणार, कारण तुम्हाला बोठान तेच गोठे आपण नाही, कारण सुप्रीम कोर्टाई जहाँ ये ओबीसी खातो निर्णय गियो तहाँ तो बरोच आम्ही उदी लाभियो आणि सुप्रीम कोर्टाई आदरणीय सुप्रीम कोर्टाई म्हणजे निक म्हणजे जाहीर केलं की चार महिना आत या महाराष्ट्रात निवडणुका लांजू जे या निमित्ता की आज आपो म्हणजे आपो जिल्हा म्हणजे नवापुरा जिल्हा परिषद गोटा खातर, पंचायत समिती आणि नगरपालिका खातर आज ही छोटी गाणी का नाही आपण तातडी बैठक आयोजित केली आणि तुम्हा मोठा खूप संख्येने उपस्थित रिया, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देई. आज आखान जाई तर खूप अपेक्षा म्हणजे माप बी सुद्धा वेरी हाय, खासदार साहेबांसुद्धा म्हणजे जहाँ आपू हक्का की निवडी देता निवडी देतात याबद्दल म्हणजे खासदार साहेबाला आपण खूप मत आहे की लीड देतो, तरी सुद्धा मानवी म्हणजे काही ठिकाणी खूप रती महारथी पडी गया, तरी सुद्धा माई नसीबान की तुम्हाला मोठा खूप ताकद लागवी, शक्ती देते, तुम्हा आशीर्वाद सहकार्य मिळते, त्यामुळे जवळपास बाराशे मतांकी निवडे आलो. के सी पाडवी साहेब खूप मतांकी पडी गया, आम्हाला वाईट वाटे नेता आम्हा एक नेता म्हणून काँग्रेसचा नेता म्हणून ते सुद्धा आज विधानसभा रेता काही ठिकाणी बडे बऱ्याच अंशी, कारण आम्ही ती गोष्टी काय विषय काढून येणार आहे ई व्ही एम सारखं विषय, परंतु आज आपण फक्त जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका की आपण ताबा लेणं ही मोठी गोष्ट आहे. कारण आज तुम्हाला मोठान मालूम आहे की मागच्या अडीच वर्षे की आहे, कारण प्रत्येक ठिकाणी, कारण जिल्हा परिषद ही एक आहे की पूर्ण जिल्ह्याम आज आखान जायचं जिल्हा परिषद अध्यक्ष तुम्हाला बोठान मालूम रही की आमदारापेक्षा खूप ताकदवान वो जिल्हा परिषद अध्यक्ष रहे. एक तर राज्यमंत्री म्हणजे एक पुरो अधिकार जिल्हा अधिकार याने मांबा सारखा लागे की तू आमदार की सोडी दे जिल्हा परिषद अध्यक्ष बनो. ताई अडी वर्षा खातर नक्की बढी जावी तुम्हाला दाखवच आहे नाही, हकीकत नाही, सत्य दाखवतो. एवढी ताकद ही जिल्हा परिषदाम रहे. कारण पंचायत समिती केल्या बी योजना म्हणजे आपण वेई वेरी घरकुला वेरी जी आपण योजना आखता त्या मोठ्या पंचायत समिती जिल्हा परिषदामार्फत या योजना राबवत या आणि ती खरोखर तुम्हाला ऐक्य आणि आम्ही तुम्हाला आखू की आम्हा मर्जी की उमेदवार नाही देजे जित्या गोटा आम्ही ओम जिल्हा ज्या गोटा आम्ही गोटा आपण एक दहा गोठाईच पण गोटा नावे काय बदलायचे आम्ही बिल मांजरा गोठाई परंतु गडद गाव हा नमी वेरी पेन ती लोकसंख्या वाद आहे तर गडद आहे की गडद जिल्हा परिषद गोट आहे केली आम्हा नवा गाव आम्ही जहा उमरा नाकता हा पण आमला म्हणजे जे गावा लोकसंख्या गाव फक्त एक बेन ते नाही ते वेरी परंतु ज्यांकी त्यांकी येणार ते सभा की तुम्हाहीच ठरवून आहे की आपण केडो हारो अभिदादा जिल्हा परिषद सदस्य हारो जोजे पंचायत समिती हारो जोजे की नाही विचार केलो की अरे ओ आमदार साहेब अरे रे म्हणून या तिकीट दिली कारण काही वेळा मना विचार वे परंतु तुम्हाला बोठाई कारण हे बोठा जी आणला आहे साहेब हे बोठा तालुका नाही खूप म्हणजे मोठा कार्यकर्ता मुख्य कार्यकर्ता आणला आहे. त्यामुळे ती भावना तुम्हाला मनाने वेराय जाणू निवडू निव निवडे आणू कॅपॅसिटी ती बोठो तुम्हाला ठरवणं आहे. आम्हा फक्त तुम्हाला जो काही सहकार्य जे जे तुम्हा आखा कारण जिल्हा परिषद सदस्य बी म्हणजे आहे पंचायत समिती सदस्य बी आपू लोकांना बीजो काय जे आखे रोशन दादा की ज्या काही आणि गोटले ते आपण तहसील ऑफिस आहे, पोलीस स्टेशन आहे आणि वाद घेऊन पंचायत समिती इमूज वाद जास्ती रे आणि वाद घेऊन जास्तीत जास्ती पंचायत समिती मा मते तर पोलीस स्टेशन आम्ही आम्ही वाद गोठ्या पोळत्याना आपसामूज वाईल येता मिटवी येता काही वेळा इतर गोठ्या ते आम्हा सुद्धा पोलीस स्टेशन मागता परंतु काही गोटे पोलिसांनी स्पष्ट आखान पोलिसांनी बी अडचण बी आहे. त्यामुळे ते कारण हे आहे की आज आखान जायचं सरकार खूप टिहा आहे, भाजप म्हणजे युती सरकार आघाड आहे. आज आम्हा फक्त सेहेचाळीस आमदार आहे, तेम शिवसेना मोठा वीस आहे, काँग्रेसचा सोळा आहे आणि दहा शरद पवार साहेबा या आघाडी ते बी सुद्धा आम्हा खूप या की केडो म्हणजे जहा आंदोलन सारखं रे नाना पटोले साहेब तर तो तुम्हाला बोठाई वेळ हवे आम्हा बोठा दौडी ते राजदौलत सुद्धा ती लेतो एका एक दिया खातर म्हणजे काही असताना एका दिया खातर सस्पेंड केली दिलं. म्हणजे आम्हा जर हा मोठा जाती वाद बाद रेता तर जवळजवळ बतो लोकांना सस्पेंड केले देता याल ही नाही आहे. महाराष्ट्र राज्य परिस्थिती आज वेरान जाय तर नऊ लाख कोटी कर्ज आहे. आदिवासी विकास विभाग आपली योजना आखता. आदिवासी विकास योजना बी साहेब जवळपास तीन हजार कोटी वर्ग होई केलेला आहे. सामाजिक न्याय आपू आखता हा ते सुद्धा जवळपास एकोणचाळीसशे म्हणजे तीन हजार नऊशे कोटीसारखा म्हणजे योजना खातर पैसा शिल्लक नाही. आखा लाडक्या बहिणी बी निघी गेला आहे. आपणे रस्ता रस्ता आम्ही खूप अडचणी आहे साहेब. पण मागच्या बजेटा आहे आपण ही पाडवी साहेब बी आहे, संजय पाडवी साहेब, मागच्या बजेटला सुद्धा एक रुपये बी अख्खा महाराष्ट्र राज्य म्हणजे आमदारान बजेटात रस्ता खातर पैसा देताना या बजेटात सुद्धा काही नाही आहे. म्हणजे एकदम तिजोरी खाली आहे. तो मोठा खूप अपेक्षा आहे, जे काही मिळणारे आहे ते थोडाफार डी पी सी मिली ते काही सुधारणा काही घेत हवी सेट, नाहीतर अवस्था या महाराष्ट्र राज्यात खूप वाईट अवस्था आहे. आपणे तरीसुद्धा पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि निवडणुका, नगरपालिका निवडणुका एक आधी टाइम आहे. अजय पाटील आणि भाई किधर है वो वकील साहब? हाँ, फैजल वकील साहब भी थे ना, हाँ गए वो. तो आप आपण नंतर त्या त्या विषयावर चर्चा करूच, कारण ह्यावेळेस नगरपालिका सुद्धा माझ्या मते वैयक्तिक तिघ याच्यामध्ये म्हणजे वार्ड वाईज निवडणूक आहे, प्रत्यक्ष न नगराध्यक्ष नाही आहे, त्यामुळे आपल्याला तिथे चर्चा करावी लागेल. आणि तुम्हा जिल्हा परिषद तुम्हा जे की आखा कार्यकर्ता त्यांची निर्णय आपू ही ही मोठान जे की आम्हा खातर तुम्हाला शक्ती देती, सहकार्य देतो आणि आम्हा पाठीशी रिया, की तुम्हाला सुद्धा आवणारा काळात मग ग्रामपंचायती वेरी, पंचायत समिती वेरी, जिल्हा परिषद वेरी निवड आणि नगरपालिका ही आम्हा खातर तुम्हा जे की झोटिया की तुम्हाला सुद्धा जे की माया मोठाय आख्यम केडाल बी एकालच उमेदवारी द्या गटबाजी. कारण खेरो म्हणजे काँग्रेस पक्षाम काँग्रेस पक्षाला केडो संपूर्ण म्हणजे संपविना शकतो आपो आपो पाळा पाळ्या वे हे इन मोठो ही आहे. त्यामुळे मोठा एकजुटीकी रेवणू आणि जे की विधानसभा लोकसभा तुम्हाला आम्हा खातर जे की मदत सहकार्य केलं त्यांकी तुम्हा खातर सुद्धा प्रत्येक गावात आवीन आम्हा प्रचार किंवा इतर जे काही सहकार्य वेरी ताकद देणू कामेरी तो निश्चितच केही तुम्हाला वाही देव बघणं सारखं भरपूर आहे. परंतु ही आधी केसी पाडवी साहेबाल बी मार्गदर्शन केलं आहे आणि तेच ते परत विषय लियावणू आणि जे खरोखर म्हणजे आज हेगवा गोटबी आम्ही काल परवा वेळी त्यांची बऱ्याच गावां आखा आम्हाला अडचणीच्या मुद्द्यावर तो विषय का मांडता हवी, कारण शासना पैसा ना, परंतु काल म्हणजे जी जी स्मशाना म्हणजे सेगवा काल माई बातमी वाची ते मान मागे सुद्धा उपसरपंच साहेबांनी बी आखो सरपंच साहेबांनी बी कारण जी जी स्मशाना खातर म्हणजे खाटी आहे त्यांची खेकडासारखी गोठ आहे साहेब, त्यासाठी बी पैसे द्यायला नाही मला. राज शेवटी मी राजेंद्र गावित साहेबांना सांगितलं तुमच्या वतीने तरी तुम्ही सांगा यांची अवस्था आहे तो तो तुम्हाला मोठाई इकेडो केनू ही आम्हा बेनगोठ्या उन्हायले त्या आज तर आखा जायचं शबरी घरकुल हा गोटो यावेळेस फक्त झिरवाळ साहेब आहे यावेळेस की शबरी विकास घरकुला गोटो खूप मोठो वादी देणार आहे. तो निश्चितच आपो की मनामध्ये रागे प्रकल्प तियाच कामेरी आपू सुद्धा ती जाईन भोय गिया तुम्हा फक्त हादा आम्हा नाही आला तो राखजा ती आम्ही भोय गिया प्रकल्प अधिकारी आणि भानगड केनु बी तयारी आहे. अधिकारी सुद्धा आपू नाही उनाई उनाई आहे की नाही आमदार आम्ही ताकद आपण निश्चितपणे तिया खासदार साहेब आहे निश्चितपणे देखाडे दे फक्त आम्हाला फोन के जा आम्हा आम्हाला बी थोडंसं एक पेन दिया वेळ दे जा की या या दिया दी आपणे प्रकल्प ऑफिस आम जाऊन आहे या कामा खातर जाऊन आहे. आम्हा जे की एक दो अरे साहेबाल केसी पाडवी साहेबाल अनुभव आहे आणि नेहमी आपण एकदा मंत्र्याही जाणं येतं तर आम्हा एकला आमदार ना जाता चार पाच आमदार गिया ते थोडंसं इवे ते की अधिकारी आम्ही वाईट आखा सरपंच मिलीन आमदार आम्हा सरकारले गिया तर त्या इफेक्ट खूपच पडी जाय. तरी तुम्हाला आपण भांडा जो विषय आहे तो सुद्धा आम्ही जहाँ पहिला ठेकेदार सोया के डुप्लिकेट ग्रामपंचायती अधिकार दिला आहे तुम्हा केरा अभि दादा जास्तीत जास्ती प्रकरण केला ती आम्ही आम्ही उठी कारण ती मालूम आहे की वैयक्तिक योजना फायदो काही की वेळ आपण बी प्रकरण केला प्रकरणा खातर काही पैसा लागता माई मागे आखियो ते सुद्धा आईंदा तयार आहे. तर तुम्हाला जास्तीत जास्त त्या भांडा वगैरे प्रकरण केला होतो दाखवू परत आहे तुम्हाला हे आम्ही तुम्हाला हादिया आणि बेन मोठ्या परत उन्हायले त्याबद्दल आहे आभार मानू आणि थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.